नमस्कार, मी Sunil kamble आणि आपण पाहतायत Latur varta. महाराष्ट्रामध्ये Vaishnavi हगवणे प्रकरण हे सर्व परिचित आहे. Vaishnavi हगवणे या प्रकरणामध्ये संपत्तीसाठी वैष्णवीला आपला जीव गमवावा लागला आणि तसंच एक प्रकरण आता जे आहे पुण्यामध्येच डिगडी या परिसरामध्ये घडलेलं आहे. अनुराधा बेडगे असं या अ, महिलेचं नाव आहे की तिला सुद्धा या संपत्तीच्या पायी आपला जीव गमवावा लागला आणि त्यांचे कुटुंबीय जे आहेत आपल्यासोबत आहेत. मला सांगा, काय झालं होतं, काय प्रकरण आहे, कशामुळे हे आज जीव गमवावा लागला?
तो प्रकरण म्हणजे काय, ते सारखंच अं, मुलीला पैशाची मागणी करायचे. मी म्हणलं काय सारखे सारखे का मागतात? तर दादा या भागात का तर प्लॉटिंग निघाली आहे, त्या भागात निघाली आहे आणि त्याचे जर जास्त पैसे मिळतात म्हणून तुम्ही द्या, आम्ही तुम्हाला पैसे परत करू असे म्हणायचे. आणि ते सारखे घ्यायचे, पण परत करायचं त्यांचं नावच नव्हतं.
हम्म. बरं, हा कधी म्हणजे या दोघांचा जो विवाह आहे तो कधी झाला होता? अ, रीतिरिवाजाप्रमाणे तुम्ही म्हणला की रीतिरिवाजाप्रमाणे सगळा विवाह करून दिला होता. तर ही पैशाची का मागणी केली जायची?
अ, दहा सहा चौदा रोजी हा विवाह झालेला आहे आणि त्यावेळेस अ, लग्नात त्यांना वीस लाख हुंडा आणि वीस तोळा सोने दिलेलं आहे आणि इतर अ, संसारोपयोगी साहित्य पण दिलेलं आहे.
हम्म. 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 मारहाण का करायची किंवा याच्या अगोदर मुलीने तुम्हाला काही सांगितलं होतं का किंवा तक्रार केली होती का, तुम्हाला म्हणजे छळ केला जातो माझा किंवा मला पैशाची मागणी केली जाते असं काही तुम्हाला सांगितलं जायचं?
अ, मुलीने सांगितली होती. मग त्या संदर्भात आम्ही मग जाऊन तिथंच बैठक घेतली होती.
हं.
ते तिची आई होते गीताबाई. वास्तविक पाहता ह्या घटनेला कारणीभूत गीताबाईच आहे, कारण ती तिची सासू होती. ते सासूला आमच्या मुलीचं कसलंच काहीच पडत नव्हतं. ते सारखं मुलीला म्हणायचं तुला काही स्वयंपाकाच येत नाही, तुला नीटनेटकं ठेवताच येत नाही, तुला तू भांडीच व्यवस्थित घासत नाही, तू हे असं करत नाही तसं करत, तिच्या सारखं टॉर्चर करायचं तिला. आणि तिला साथ म्हणजे तिची मग नंदेची अं, जयश्री साबळे म्हणून, आणि तिची मुलगी एक होती रिया नावाची, ती पण तिला द्यायची.
हं. हं.
आणि जयश्री साबळेचा नवरा होता, हे पण ते चौघांना त्रास द्यायची.
आता जो आकाश बेडगे आहे, तुमचा जो जावई आहे, त्याने हा सगळं म्हणजे आत्महत्या केलेला सगळा हा बनाव केलेला आणि तुम्हाला त्यानं स्वतःहून फोन केलेला.
बरं.
ज्यावेळेस फोन केला त्यावेळेस काय संभाषण झालं दोघांचं आणि त्यावेळेस नंतर तुम्ही कधी पोहोचला तिकडे?
एक तारखेला दुपारी चार वाजून सतरा मिनिटांनी त्यांनी फोन केला की आणि आणून आपल्या sucid केली आहे. म्हणलं काय म्हणता, म्हणलं मजा करता का म्हणलं.
हम्म.
नाही नाही हो, आणून आपल्यात राहिली म्हणले आणि लागली रडायला.
हम्म.
मला काही प्रकार कळालाच नाही. लागलीच मी गाडी केली आणि आम्ही फॅ-, फॅमिली आणि दुसरे दोन तीन लोक असं पाच सहा जण गेलो पुण्याला. तिथं जाऊन संबंधित ठाण्याहून निगडी ठाणे तिथं जाऊन चौकशी केली तर ते म्हणले की वायसीएम हॉस्पिटल तिथे डेड बॉडी ठेवले, जाऊन तुम्ही ओळखा. गेलो तर काय ते मुलीचं प्रेत पाहिलं. मुलीचं प्रेत पाहून काय बोलावून काय जगात राहू कशाला हेच मला प्रश्न पडला. या माणूस अशी मुलीला माझ्या त्यांनी मारहाण केली होती अगोदर.
गुडघ्याजवळ फार जुना मार होता, म्हणजे काल कालसर निरसर झालेला होता, मोठी जखम होती, पण हातापायावर जागी जागी लालसर वन होते आणि गळ्याला जे आहे, आता मी पोलीस खात्यात नोकरी केलोय, सरासरी sucid करणारी जी व्यक्ती असेल तर त्या-, त्याच्या गळ्याला जोळी जोरीचा वन आहे असा व्ही आकाराचा यू आकाराचा येतोय असं कानापर्यंत, परंतु मुलीला एकदम असा अर्ध गोलाकार आडवा वन होता. त्याच्यामुळे या हरामखोरांनी शंभर टक्के तिला अगोदर मारलेलं आहे आणि मारून तिला काहीतरी ड्रामा करावं, नाटक करावं म्हणून एका सा-, साडीला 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 साडी गळ्याला बांधून दुसरा पदर त्या फॅनच्या पंख्यावर टाकलेला आहे. आता फॅनच्या पंखा घेईल काय बॉडीची वजन, सोपी सरळ गोष्ट आहे. पण असे गुन्हेगार जे आहेत ना कशा कशा सापडतात असते.
आता म्हणजे ज्यावेळेस म्हणजे ही आत्महत्या होण्याच्या आधी किंवा मर्डर होण्याच्या आधी जी प्रॉपर्टी आहे ती नावावर ट्रान्सफर झाली असा तुमचा आरोप आहे, ती कसा होता? कुठली प्रॉपर्टी आणि कितीची प्रॉपर्टी?
गंगापूरला त्यांनी अगोदर साडेआठ एकर जमीन घेतली होती, त्यापैकी साडेपाच एकर जमीन मुलीच्या नावावर होती. आणि ती मुलगी म्हणली की दादा आम्ही पुण्याला येतो म्हणलं, पंचवीस तारखेला मुलीचा फोन आला आणि आम्ही येतोच म्हणले. पंचवीसला आली, तर आल्यानंतर पुन्हा मग सव्वीसला थांबले, ते रजिस्ट्री वगैरे करून घेतले, नंतर गेले ते परत पुण्याला. गेल्यानंतर एक तारखेला ही घटना घडली. म्हणजे वास्तविक पाहता सगळे प्लॅनिंग नियोजनबद्ध केलेलं आहे असं दिसतंय की मुलीची प्रॉपर्टी पूर्ण त्यांनी हे करून टाकली तिकडं तिकडं आणि लगेच मुलीचा घात केलाय.
कारण आपण जर पाहिलं तर या प्रकरणाला आता आता अठरा दिवस उलटले आहेत, अठरा दिवस पूर्ण झाले, मात्र आरोपी जे आहेत अजूनही अटक नाही. तुम्ही पोलीस खात्यामध्ये होताय, पोलीस सहकार्य करत नाहीत की पोलीस कुठं तर म्हणजे चालढकलपणा करतायत, पोलीस ढकलण्याचा प्रयत्न करतायत, असं काही वाटतंय का तुम्हाला? सहकार्य करतायत की नाही करत?
तर पोलिसला आम्ही कॉन्टॅक्ट केलो, ते म्हणतात की आमचा तपास चालू आहे, एक टीम नेमलेली आहे आणि आम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करू. आणि त्यांनी त्यांचे मोबाईल पण ठेवलेत म्हणले. तर मला वाटतं मोबाईल बंद जरी ठेवला तर ते मोबाईल सापडतात, पण ते ते तंत्र ते ह्यांनी का वापरत नाहीत? आणि माझ्या मुलीला मुलीचा खुनाचा लवकरात लवकर निपटारा काय करत नाहीत आणि आरोपीला अटक का करत नाहीत, हे मला जरा संशय वाटतंय.
राज्याचे मुख्यमंत्री यांना काय सांगणार आहे तुम्ही? आता काही तक्रार वगैरे त्यांच्याकडे देणार आहेत का? काय न्यायासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार?
नाही, मी त्यांना तक्रार देणार आहे, कारण ते खात्याचे एक तर मुख्यमंत्री आहेत आणि गृह खातं त्यांच्याकडचं आहे, तर त्यांनी या दोन दिवसामध्ये मला न्याय मिळावा, नाही तर आम्ही पूर्ण कुटुंब ह्या जगात राहणार नाही.
एकूण जर पाहिलं तर आपल्या पोटच्या मुलीला अशा पद्धतीने निर्घृणपणे तिची हत्या केलेली आहे आणि अठरा दिवस उलटून सुद्धा आरोपी मात्र अद्यापही फरार आहे.
आपल्या मुलीला न्याय मिळावा या मागणीसाठी जे आहे हे कुटुंबीय जे आहे ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा जाणार आहेत आणि त्यांना मागणी सुद्धा करणार आहेत. मात्र महाराष्ट्रामध्ये Vaishnavi हगवणे प्रकरण असेल किंवा अनुराधा बेडगे प्रकरण असेल, असे किती प्रकरण या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हा निर्माण होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी या सर्व प्रकरणाकडे तातडीने लक्ष देण्याची गरज आहे आणि कुठेतरी महिला सुरक्षेसाठी कुठेतरी तत्परतेने कायदे करण्याची सुद्धा गरज आहे. Sunil kamble, Latur varta. Latur.